ह्यो व्ह्यू मस्त भेटता. एवढी छान जागा. तर मग जागेचं नाव नाही सांगणार. मासेमारीचे. हैसर असा मंदिर. साधा असा. हे बघा, तरी देखील पर्यटक येतात इथे. अगदी समुद्राच्या बाजूक असलेला हे अजून एक मंदिर असं हैसर. बघू चला. आपण हैसर बघतो तर मग आपल्या लक्षात येतं. नमस्ते मित्रांनो, मी शरद जाधव, KOKANASATHI KAYPAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपला सहर्ष स्वागत करतोय. तर मग आज पुन्हा एकदा नवीन ठिकाण, नवीन गोष्टी, नवीन परंपरा आणि त्यात आपल्यासाठी एक नवीन देवालय, देवस्थान खायचं असा ना ता फक्त मी सांगतोय, पुढे तुम्ही ओळखा. कारण काय की कोकणातले हे जी देवस्थानं असत ही एवढी सुंदर ठिकाणं असत ना, ही ठिकाणं जेव्हा एक्सप्लोअर करता ना तेव्हा पर्यटक ज्या पद्धतीने येतात आणि त्या पद्धतीने आजूबाजू त्यांची जी अवहेलना, अपमान, त्या गोष्टी किंवा त्या जागेचं जे पावित्र्य आहे ना ते भंग करतात. तर मग हे आता आपल्याचमुळे होता असं वाटतं, म्हणून मग तर चला आपण मंदिरात जाऊया, बघूया. आणि ह्यो प्रयत्न जर आवडलो तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन दाबा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. आणि हो, माका जर इंस्टाग्राम ID follow करूचा असाल तर कोकणासाठी_कायपण या इंस्टाग्राम ID पण फॉलो करा. चला मित्रांनो, आपण दर्शन घेऊया. मंदिराच्या समोरच स्तंभ असा.
थंय गेलो तर माणूस सारखं खाली होणार.
व्ह्यू मस्त भेटता. एवढी छान जागा. तर मग जागेचं नाव नाही सांगणार, जागा ओळखा. पूर्ण समुद्र दिसतो हैसर ना आणि आपण एका मंदिरात होता. तर मग ह्या मंदिर काय ना हा बघूया आपण. सगळे पाती हैसर लागलेले असत फिशिंगचे, मासेमारीचे. हैसर असा मंदिर.
त्यात मध्ये ऍड कर.
कडी आहे ना, उघडू शकतो. सध्या गेट बंद असा. हो बघा, चला आपण आतमध्ये जाऊया आणि आपण दर्शन पण देतो तुमका. बघा, मंदिर जर आजूबाजूक बघितलं तर आधी साधा असा, हे बघा, तरी देखील पर्यटक येतात इथे. आज पर्यटकांची गर्दी आहे. एक गाडी आली, त्याच्यातून पर्यटक आले आणि खरोखर खूपच रमणीय दृश्य असा. अगदी समुद्राच्या बाजूक असलेला हे अजून एक मंदिर असं हयसर. बघू चला, हयसर बाजूक अजून एक मंदिर असा, ह्या छोटासा असा आणि ह्या दांडगा देवीचा असा मंदिर आपण बघूयाच. तुमका पाठच्या बाजून दाखवतोय. हे मंदिर प्रदक्षिणा जी घालतात त्यासाठी हे अजून एक असा पाठच्या बाजू बरोबर खूपच छान दृश्य असं. आपण हयसर बघतो तर मग आपल्या लक्षात येतं की एक चांगलो सनसेट पॉइंट असा ह्यो हयसर, खूपच छान. आणि त्यात पण खाली जा कातळ दिसतं ना, हे बघा आता. तर मग हयसर पूर्ण कातळच दिसता, पण मग ह्या कातळ अगोदर बऱ्यापैकी मोठा होता आणि सतत समुद्राचा जो लाटांचो मारो असा ना, त्याने मग तो बऱ्यापैकी झिजला असा. तर मग ही बऱ्याच वर्षापासून असतात आणि आता जी ह्या लेवलला येईल ना, तर मग बराच झिजलेला असा. पण व्यवस्थित मंदिर बांधून घेतलेलं असा सभोवतालसून. आणि बऱ्यापैकी आपले जे समुद्र किनारे आहेत ना, जे कोकणातले असत ते एवढे सुंदर असत ना, स्वच्छ नितळ. तर मग ह्याच गोष्टीमुळे मी मगाशी तुमका सांगितलंय की मग पर्यटक येतात आणि त्याचं ज्या प्रकारे त्याची सुंदरता जी नष्ट होत चाललेली आहे त्याका जबाबदार आम्हीच असो, हे असा माझा तर मत असा, म्हणून मग मी तुमका सांगत नाही. चला आपण पुढे जाऊया आणि फक्त मंदिराचं लांबना एक व्ह्यू घेऊया. मंदिराच्या सभोवती पार्किंगची चांगली व्यवस्था असा आणि हैसर ना पुढे जर गेलो तर मग एक वेगळं स्थान असा, ते आपण नंतर दाखवूया. कारण मग थंयसर पांडवांचं वास्तव्य जे होतं ना, त्या पांडवांच्या वास्तव्याबद्दल थंयसर काही अजून अवशेष असत. आणि हे मंदिर ह्या प्रकारे असा.
तर मग ह्याचा दोन वेळा जीर्णोद्धार झालो असा आणि बाकीचं जी काही गोष्ट असा ती पूर्ण आपण एक्सप्लोअर करणार असो, त्यासाठी आपण वेगळो व्हिडिओ बनवूया. पण मग एकंदरीत आता आपण हैसना चाललो म्हणून मग निरोप घेत आहे. मग आपला रोजचं सांगणं, रोजचं मागणं आणि रोजचं घराणं. माझा जर व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन दाबा जेणेकरून पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळतील. आणि हो, माका जर इंस्टाग्राम ID follow करूचा असाल तर कोकणाई पण या इंस्टाग्राम ID पण फॉलो करा. चला मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.